नमस्कार मी मनीषा जोशी तुम्ही पाहत आहात युवाधेय युवाधेय नाशिक विभागीय कार्यालय शुभारंभ आणि पुरस्कार वितरण सोहळा संपन्न Advocate अश्विनी संगीता नारायण खिळतकर यांना शिंदे पळसे जिल्हा नाशिक येथील उद्योजक उद्ध अण्णासाहेब सदगीर यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान समूह आणि युवा वृत्तपत्र यांच्या वतीने दिला जाणारे राज्यस्तरीय गौरव पुरस्कार महात्मा गांधी आणि शास्त्री जयंती निमित्तानं दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथील महाकवी कालिदास सभागृहात पार पडले यावेळी संगमनेर येथील अश्विनी संगीता नारायण खिळतकर यांना राज्यस्तरीय युवा आयडॉल पुरस्कार प्रदान करण्यात आला त्यांनी विधी आणि न्याय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्या त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय युवा आयडॉल पुरस्कार प्रदान करण्यात आला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक आणि संपादक श्री उत्तम कांबळे प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण संचालक श्री दिनकर टेमकर प्रमुख वक्ते म्हणून मोटिवेशनल ट्रेनर श्री दिनेश आदलिंग आणि प्रमुख आकर्षण युवा सिनेमा अभिनेते श्री रिशी जोरवर तर प्रमुख उपस्थितीमध्ये सिल्वर लोटस स्कूल सिन्नरचे अध्यक्ष दिलीप बिन्नर आणि डी बी एस ग्रुपचे डायरेक्टर डी बी सदगीर हे होते प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि युवा वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केले प्रमुख पाहुणे श्री दिनकर टेमकर यांनी आपल्या भाषणात युवा धक्व वृत्तपत्र संघर्षमय वाटचाल युवा माध्यमाची शिक्षण क्षेत्रातील भूमिका मांडली तसेच पुरस्कारार्थींना मिळालेल्या पुरस्काराचे आपण नेहमी आदर्शवत वर्तन ठेवावे आणि आपल्या हातून आणखी कल्याणकारी कामं व्हावीत अशी अपेक्षा व्यक्त केली दुसरे प्रमुख पाहुणे श्री दिनेश आदलिंग यांनी आपल्या मनोगतात वृत्तपत्र हा लोकशाही बळकट करण्यात वर्तमानपत्र महत्वाची भूमिका बजावतात आणि ध्येय अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर निर्भीडपणे कार्य करत तेरा वर्षांपासून लोकांपर्यंत सत्य माहिती पोहोचवत आहे त्याबद्दल संपादक श्री लहानू सदगीर यांचे कौतुक केले अध्यक्षीय भाषणात ज्येष्ठ साहित्यिक आणि लेखक उत्तम कांबळे यांनी युवा ध्येय वृत्तपत्रास गोदा चांगला विसावा मिळेल समाजात शोषित वंचित आणि गरिबांचा आवाज म्हणजे युवा ध्येय अशी भूमिका त्यांनी पार पाडली पत्रकारिता एक व्यवसाय बनला आहे यात सत्यता तपासून कार्य करणं अत्यंत कठीण झालाय अशा सत्याच्या कसोटीवर युवा ध्येय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे त्यांना भविष्यात आणखी यश मिळो समाजकार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात त्यांनी शुभेच्छा दिल्या या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या मित्रपरिवारासह उपस्थित होते तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आदिनाथ अन्नदाते आणि वनिता बेनके यांनी केलं कार्यक्रम यशस्वीतेसाठी युवाधेय नगर संगमनेर नाशिक कार्यालयीन टीमने यशस्वी परिश्रम घेतले